Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कापड बाजारपेठेत अतिक्रमणधारकांची दादागिरी, महिलांची छेडछाड आणि मारहाणीने हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी व व्यापारी संतप्त. शहरातील कापड बाजारपेठेत अतिक्रमणधारकांचा दबदबा वाढत असून महिलांच्या सुरक्षेचा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. आज एकोणतीस मार्च रोजी एम जी रोड घासगल्ली कॉर्नर या ठिकाणी अतिक्रमणधारक अज्जू नामक दुकानदाराने एका महिलेची छेडछाड करत तिच्यावर हल्ला केला. या घटनेने व्यापारी संघटना आणि हिंदुत्ववादी संघटनांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या परिसरात वारंवार अशा घटना घडत असून बेकायदेशीर अतिक्रमण करणारे गुंड प्रवृत्तीचे लोक महिलांना त्रास देत आहेत. पोलीस प्रशासनाने ठोस कारवाई न केल्यामुळे अशा प्रकरणांना चालना मिळत असल्याचा आरोप व्यापारी आणि संघटनांनी केला आहे. या घटनेनंतर व्यापारी संघटना आणि हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात एकवटले. त्यांनी दोषींवर कठोर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. या घटनेतील आरोपींवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच कापड बाजारातील घासगल्ली, मोची गल्ली आणि एमजी रोड भागात अतिक्रमणधारकांनी दहशत माजवली असून महिलांची वारंवार छेड काढण्यात येत आहे. सकल हिंदू समाज आणि व्यापारी संघटनांनी अशा घटनांवर तातडीने आळा घालण्याची मागणी केली असून प्रशासनाने त्वरित कारवाई न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
कापड बाजारातील अतिक्रमण व अतिक्रमण धारकांकडून गेल्या अनेक वर्षांपासून जे व्यापाऱ्यांवर हल्ले होत आहेत, आज त्याचीच पुनरावृत्ती परत झालेली असून साई वॉच यांच्या दारामध्ये जो अतिक्रमणधारक त्यांनी उभा केलेला आहे, त्या अतिक्रमणधारकाकडून या नारंग कुटुंबियावर, त्यांच्या मुलीवरती आज भर दिवसा या ठिकाणी हल्ला चढवला गेला आहे. अतिक्रमणधारक या ठिकाणी जिहादी प्रवृत्तीचे असून हे आपल्या हिंदू महिलांना मारण्यापर्यंत यांची मजल जाते. पोलीस प्रशासन व महानगरपालिकेने जी काही अतिक्रमण काढण्याची मोहीम घेतली होती ती या ठिकाणी थंडावलेली आहे आणि याच्या मागं कुठेतरी कोणातरी हात आहे, याच्यामुळं या ठिकाणी या जिहाद्यांची या ठिकाणी मजल जाते की या लेडीजला सुद्धा भर दिवसा या कापड बाजारात मारतात. या ठिकाणी जर आता या गोष्टीची गंभीर दखल घेतली गेली नाही तर आम्ही सकल हिंदू समाज व व्यापारी बंधू यापुढं येणाऱ्या सण उत्सवाचा काळ आहे, पोलीस प्रशासनाने दखल घ्यावी, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन करून बेमुदत या ठिकाणी उपोषण करू, याची तीव्र दखल या ठिकाणी प्रशासनाने घ्यावी. हा जो नराधम आहे आजू शेख, हा याच्या दुकानावरती म्हणजे हातगाडीवरती टवाळखोर जे वॉन्टेड वगैरे आहेत, जे फरार आरोपी आहेत, यांना हा उभा करतो, जेणेकरून हा या ठिकाणी गुन्हेगार प्रवृत्तीचे कामं करू शकतो, दहशत माजू शकतो. आणि हा मोक्याचा चौक आहे, या ठिकाणी महिलांची वर्दळ असते, महिलांची सुद्धा छेडछाड या आजू शेख व याच्या साथीदारांकडून वारंवार होत असते. आणि आज या महिलेला सुद्धा यांनी एकट्या महिलेवरती चार पाच जणांनी हल्ला केला आहे. सुदैवानं त्या ठिकाणी व्यापारी बंधू पळो त्या ठिकाणी आले त्यांच्या मदतीला, म्हणून अनर्थ पुढचा अनर्थ टळला. पण प्रशासनाने याची गंभीर दखल घेत याच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे व त्या ठिकाणी जो काही अतिक्रमण आहे तो तातडीनं काढावा, अन्यथा या ठिकाणी आम्हाला मोठ्या स्वरूपात या आंदोलनाचा इशारा आम्हाला पावित्र्य घ्यावा लागेल.
नमस्कार. आज पुन्हा एकदा कापड बाजारातील गांधी चौक येथे, वंदे मातरम चौक येथे नीड्स असे आमचे जे नारंग व्यापारी आहे त्यांच्यावर आणि त्यांच्या मुलीवर हल्ला करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा बाजारपेठेतील हा जो अतिक्रमणाचा विषय आहे आणि त्याच्या माध्यमातून होणारी गर्दी आणि सणवाराच्या वे वेळेस वेगवेगळ्या माध्यमातून ज्या काही पद्धतीने ह्या हे जे हल्ले व्यापाऱ्यांवर चढवले जातात त्याचा आम्ही व्यापारी बंधू सर्व या ठिकाणी येऊन निषेध करतो आणि Ahilyanagar व्यापारी महासंघाच्या वतीने आम्ही निश्चितच याच्यात मोठी दखल घेऊन पुन्हा एकदा आमचं आंदोलन तीव्र करू. आणि माझी अशी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की कृपया त्यांनी ताबडतोब त्वरित या घटनेचा, या प्रकरणाची दखल घ्यावी आणि व्यापाऱ्यांवर ज्या पद्धतीने असे हल्ले चढवले जात आहे ते कुठेतरी यापुढे थांबवावे आणि असे हल्ले पुन्हा होणार नाही याची त्यांनी दक्षता घ्यावी.
वंदे मातरम युवा प्रतिष्ठान चौक हा ह्याच्या पहिलेसुद्धा म्हणजे कापड बाजारातला आपला वंदे मातरम युवा प्रतिष्ठान चौक ह्याच्या पहिलेसुद्धा इथं बरेच अशा घटना घडलेल्या आहे व त्याच्या विरोधात व्यापाऱ्यांनी बरेच वेळा उपोषण करून किंवा बरेच वेळा आंदोलनं करून प्रशासनाकडं दाद मागितली आहे, परंतु वेळोवेळी व्यापाऱ्यांना ही निराशाच हाती आलेली आहे. आणि आजची जी दुर्दैवी घटना घडली तर ती अतिशय अशी लाजीरवाणी आहे. नशीब होतं की आम्ही बऱ्याच व्यापाऱ्यांनी आमच्या बघितलं आणि त्या आमच्या बहिणीच्या मदतीला धावून गेले. तर इथून पुढं अशी काही घटना होणार नाही याची प्रशासनाने दखल घ्यावी, नाहीतर सर्व व्यापारी आणि सकल हिंदू समाज प्रशासनाची वाट न बघता हातात शस्त्र किंवा काट्या घेऊन मग त्याला तिथं सडेतोड उत्तर देईल व त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची असेल.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.